दंडकारण्यामध्ये माओवाद्यांचे दोन सुरक्षित ठिकाण मानले जात होते, अबुझमाड आणि इंद्रावती नॅशनल पार्क एरिया. मात्र आता त्या ठिकाणी सुरक्षा दलांचा शिरकाव होत आहे. त्यामुळे माओवाद्यांच्या विरोधात जवान आक्रमक होत होऊन त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. आता त्यासाठी माओवाद्यांनी सुरक्षित ठिकाण निवडण्याचे प्रयत्न केले होते. त्यातूनच महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा सीमेवर असलेल्या कर्रेगट्टाच्या पहाडीवर गेल्या काही दिवसांपासून माओवाद्यांचा आश्रय आहे. गेल्या बहात्तर तासांपासून याच कर्रेगट्टाच्या पहाडीला माओवाद्यांनी वेढा घा जवानांनी वेढा घातलेला आहे. मी सध्या त्याच भागातल्या ग्राउंड झिरोवर आहे. ही संपूर्ण पहाडी आहे, दहा किलोमीटरपर्यंत पसरलेली. सुरक्षा दलाच्या जवानांनी सतर्कतेमुळे त्या भागात प्रसारमाध्यमांना येण्यासाठी मज्जाव केलेला आहे. मात्र लगतच असलेल्या परिसरातून मी तुम्हाला दाखवू शकतो कशा पद्धतीची पहाडी आहे आणि ही पहाडी पुढे जाऊन खूप मोठी होत आहे. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी एक हजार सशस्त्र माओवादी असल्याची सूत्रांची माहिती आहे आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवानांचं जे टार्गेट आहे ते आहे Hidma. P P P L G A ही माओवाद्यांची एक लढाकू बटालियन आहे आणि याच बटालियननं आतापर्यंत तीनशे ते चारशे जवानांचे बळी घेतलेले आहेत. त्यामुळे या बटा बटालियनला टार्गेट करूनच ही कारवाई आखण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं जे टार्गेट आहे दोन हजार सव्वीस मार्चपर्यंत माओवाद संपुष् संपुष्टात आणण्याचं, त्या दिशेने ही कारवाई असली तरी गेल्या काही दिवसात आपण जर बघितलं तर माओवाद्यांनी स्वतः या कर्रेगट्टाच्या पहाडीवर मोठ्या प्रमाणात I डीची स्फोटकं पेरून ठेवलेली आहे. कुणीही गावकऱ्यांनी येऊ नये असं म्हटलं होतं, त्यामुळे स्वतःहूनच त्यांनी आम्ही या ठिकाणी आहोत याची कबुली दिली होती. त्या दृष्टीनेच हे मोठं ऑपरेशन या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हेलिकॉप्टर एम I seventeen याचा वापर केला जात आहे आणि ही जी पहाडी आहे ती पहाडी चारी बाजूने जवानांनी घेरलेली आहे. यामध्ये सी आर पी एफचे जवान मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे सी आर पी एफचे डी जी स्वतः संपूर्ण ऑपरेशनचं मॉनिटरिंग करत आहेत. स्पेशल टास्क फोर्स आहे, डी आर जी आहे, कोब्रा बटालियन आहे, महाराष्ट्राच्या सी सिक्स्टी जवानांची मदत घेतली जात आहे. बहात्तर तास लोटलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो कडक उन्हाचा पारा आहे, या कडक उन्हाच्या पाऱ्यामध्ये जवान जे आहेत लढत आहेत आणि अनेक वेळा या ठिकाणी एन्काउंटर झालेला आहे, पाच माओवादी ठार झालेले आहेत. कडक उन्हामुळे आता परिस्थिती अशी आहे की चाळीस जवानांना डिहायड्रेशनची लागण झालेली आहे आणि हेलिकॉप्टरने त्यांना तेलंगणाच्या भद्राचलममध्ये उपचारासाठी नेण्यात आलेला आहे. आता हे ऑपरेशन अजूनही सुरू राहणार आहे, मात्र त्यात नेमकं माओवाद्यांच्या विरोधात किती यश कसं येईल आपल्याला अजून सध्या तरी सांगता येणार शक्य नाही आहे, कारण माओवाद्यांची ही जी रसद आहे ती रसद थांबवण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. पाणी माओवाद्यांना भेटणार नाही आणि माओवाद्यांकडे जो अन्नाचा साठा आहे तो किती दिवस चालेल याची शक्यता नाही आहे. त्यामुळे हे सगळं संपल्यानंतर माओवाद्यांसाठी करो किंवा मरो, म्हणजे एकतर आत्मसमर्पण करा किंवा जवानांच्या बंदुकीच्या गोळीनं तुम्ही ठार व्हा, असा संदेश देण्याचा संपूर्ण प्रयत्न सुरू आहे. आणि या अभियानावर केवळ पाच राज्यांच्या सुरक्षा दलच नव्हे तर देशातल्या प्रमुख सुरक्षा यंत्रणांच्या नजरा लागलेल्या आहेत. केंद्रीय गृह मंत्रालय या स्वतः संपूर्ण अभियानाला मॉनिटरिंग करत आहे. आपण गेल्या काही दिवसात बघितलं तर अमित शहांनी वेळोवेळी बस्तरला भेट दिलेली आहे आणि त्यांनी दंडकारण्यातला माओवाद संपुष्टात आणण्याच्या दिशेनं ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या दिशेनंच सुरक्षा दलांचं हे मोठं पाऊल आहे. आणि हे जे ऑपरेशन आहे देशातलं आजपर्यंत सगळ्यात मोठं ऑपरेशन आपल्याला म्हणता येईल, कारण यामध्ये तब्बल वीस हजारच्या जवळपास जवान सामील आहेत आणि त्यातूनच या संपूर्ण परिसराला वेढा घातण्यात आले घालण्यात आलेला आहे. आता अत्याधुनिक यंत्र अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, ड्रोनचा वापर सुद्धा केला जात आहे. जवानांकडे चांगल्या पद्धतीचे ड्रोन आहेत आणि त्या ड्रोनच्या माध्यमातून माओवाद्यांचं लोकेशन किंवा माओवादी कशा पद्धतीने आहेत हे शोधण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता बहात्तर तास लोटलेले आहेत, केवळ पाच माओवादी ठार झालेले आहेत. एकूण यापुढे किती यश मिळेल हे पाहावं लागेल. Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Maharashtra Chhattisgarh सीमा, गडचिरोली.